शिवाजी महाराज की जय.
करमाळ्यात राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेचा शिवप्रेमींच्या वतीने निषेध. मुस्लिम बांधवांच्या हस्ते पुतळ्यास दुग्धाभिषेक.
नुकताच पंतप्रधान
करमाळा मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा निकृष्ट कामामुळे कोसळला. या घटनेचा आज करमाळ्यात समस्त शिवप्रेमींच्या वतीने निषेध करत निवेदन देण्यात आले.
हस्ते साधारण
या दुर्घटनेशी संबंधित ठेकेदार, सर्व अधिकारी, संबंधित खात्याचे मंत्री यांच्यावर कडक कारवाई करून त्या जागी चांगल्या दर्जाचे काम करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा नवीन पुतळा उभा करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवप्रेमींनी घोषणांनी पुतळा परिसर दणाणून सोडला होता.
आणि आपल्या
यावेळी मराठा सेवाचे सचिन काळे, सुनील सावंत, ॲडव्होकेट कमलाकर वीर यांनी शिवप्रेमींसमोर घडलेली घटना व निषेधाचा हेतू सांगत उपस्थित शिवप्रेमींना संबोधित केले.
आणि वर्षाने पावन झालेल्या भूमीमध्ये त्या ठिकाणी घडली आणि आपल्या महाराष्ट्राला, देशाला मान खाली जाईल अशी कृती त्या ठिकाणी घडली. आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज कोल्हापूर राजस्थानचे छत्रपती संभाजी महाराज यांनी ज्यावेळी या पुतळ्याचं काम चालू होतं त्यावेळी पंतप्रधान मोदी आणि केंद्र शासन आणि राज्य शासन यांना वेळोवेळी पत्र व्यवहार करून त्या ठिकाणी वारंवार सूचना दिली होती की या पुतळ्याचं काम अतिशय बोगस चालू आहे आणि या पुतळ्याचा जो जलासंचनाला
महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी एक शर्मिली मान खाली जाईल अशी घटना त्या ठिकाणी घडली. त्याबद्दल यामध्ये कुठलं राजकारण येणार नाही याची बाब सर्व शिवभक्तांनी घेतली, म्हणून तर आज महाराष्ट्र शांत आहे. खऱ्या अर्थानं महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी लावण्यापूर्वी जे असणारे शिल्पकार, ठाण्याचे आपटे असतील, त्या ठिकाणी तो चबुतरा करणारे ठेकेदार कोल्हापूरचे पाटील असतील, त्यांना महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी ह्याचं टेंडर दिलं त्या टेंडरची मुदत तुम्हाला सांगतो, शासकीय नियमाने बघितली तर ती मुदत त्याची रेट ज्या वेळेस टेंडर नोटीस निघती आणि त्याची वर्क ऑर्डर होती त्याचा कालावधी 2 महिन्याचा लागतो. परंतु ह्या सरकारला घाई झाली की बाबा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं होतं, त्याबद्दल महाराष्ट्रातील शिवभक्तांना कुठलीही हरकत नव्हती. परंतु महाराजांचा पुतळा हा दर्जेदार झाला पाहिजे, त्यासाठी जे महाराजांचा पुतळा बनवण्यात येतो त्या पुतळ्याला कालावधी कमीत ते कमी 2 ते 3 वर्ष लागतात. परंतु ह्यांच्या नाकर्तेपणामुळे हा पुतळा 3 ते 4 महिन्यात त्यांनी हा पुतळा तयार केला. ज्या शिल्पकाराला 3 फुटाच्या पुढे पुतळा त्यांनी त्याच्या जिंदगी आयुष्यात केला नाही, त्या शिल्पकाराला ह्यांनी हा पुतळा दिला, हा पुतळा करण्याचं काम दिलं. ही पहिल्यांदा शंकेची बाब आहे. ज्या ठेकेदाराला महाराजांचा चबुतरा करायचं काम दिलं, तो ठेकेदार म्हणतोय मला माहिती नाही की 12 टनाचं वजन त्या चबुतऱ्यावर बसलं पाहिजे, असं त्याला सांगण्यात आलं की त्या पद्धतीचा त्यांनी तो चबुतरा केलता. अहो, पैसे कशामध्ये खावेत याची सकट लाज नसणारं हे सरकार, हे शासन, हे ठेकेदार, हे अधिकारी. मला राजकारणाचा भाग सोडा, महाविकास आघाडी नेत्यांचं देणं घेणं नाही आणि ह्या महायुतीच्या नेत्याचं देणं घेणं नाही. आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. हा महाराष्ट्रामध्ये जर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण इथे आहोत याची सकट जाण ह्यांना नाही. बेताल वक्तव्य करणारा ह्याचा निषेध नाही, ह्याला जोड्याने हाणलं पाहिजे. ह्या दीपक केसरकरला हा म्हणतो काय की महाराजांचा पुतळा पडला ही चांगली गोष्ट आहे. ह्या भडव्याला अक्कल नाही, तो म्हणतोय ह्यातनं काहीतरी चांगलं घडणार आहे. असल्या दलिंद्र्याचा ह्या सरकारनी, ह्या मुख्यमंत्र्यांनी, मी इथनं सांगू इच्छितो करमाळा शहरातून की ह्याचा जर तुम्ही राजीनामा जर नाही घेतला तर ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
वास्तविक ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर या महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं राजकारण करत आलेल्या या राजकारण त्यांची खरी अवलाद काल त्यांच्या कालच्या घटनेतून आपल्याला दिसून आली. वास्तविक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कोणत्या मोठ्या प्रमाणात वादळ येऊन गेले ते काय आपल्याला सांगायची गरज नाही. आणि अशा किरकोळ वादळामुळे जर आमच्या छत्रपतींचा पुतळा जर पडत असेल तर ते पुतळा करणारे जे शासन आहे, जे ठेकेदार आहेत, त्यांची कुठल्याही प्रकारची गैर दिली जाणार नाही. वास्तविक या ठिकाणी आपण पाहिलं की भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराचं आजपर्यंत रूप आपण पाहिलं, पण आज तुम्ही ज्या छत्रपतीच्या नावावर जगत आलाय त्या छत्रपतीच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करताय, पोकळ पुतळे बसवताय. अशा घटनेचा निषेध ही घटना महाराष्ट्रातील कुठलेही शिवभक्त आणि कुठलीही व्यक्ती सहन करणार नाही. त्यामुळे माझी शासनाला आव्हान आहे की त्या शासनात असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी या घटनेची सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागावी आणि यानंतर शिवाजी महाराजांचा त्याच ठिकाणी मोठा पुतळा उभा करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी पाठीशी राहिलं पाहिजे अशी मी भावना व्यक्त करतो. आणि या घटनेचा जाहीर निषेध करून या सरकारवर, त्या घटनेत असलेल्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे अशी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.